मी नेपाळमधून बोलतो. नेपाळमधून बोलतो. हे जनक राजाचं महल होतं, आता सीतामाई महल म्हणतात आता याला. सीतामाई महल जनक राजाचंच आहे मूळ, सीतामहल म्हणतात आता, नेपाळमध्ये आहे. हे बघा, नेपाळमधील सीतामहल, जनक राजाचा राजवाडा. जनक राजाचा राजवाडा इथनं एक फरलांग अंतरावर स्वयंवर झालेलं ठिकाण आहे. मोठे ग्राउंड आहे, परंतु ते आता पार्किंग वगैरे केलेले आहेत. ज्यावेळी स्वयंवर झाला धनुष्यबाण उचलायचा, ते काही अंतरावर आहे, परंतु तिथं ग्राउंड आहे, आता पार्किंगवर लावतात. हे बघा महल, सीतामाईचं महल. हे बघा किती सुंदर आहे बघा. राधे राधे. हे बघा सीतामय्याचं स्थान आहे बघा इथं. जनक राजानंतर सीतामय्याचं नाव दिलेलं आहे ह्याला. हे बघा भाविक सीतामय्या. सीतामय्या, सीतामय्या,
सीतामय्या जानकी महल,
सीतामय्या. शेतात सापडले म्हणून सीता, जनकपुत्राच्या मुलगी म्हणून जानकी. ते महल आहे. आता बंद केले बा, पडदा बंद केले, पडदा बंद केले, याच्या पडदा आता बंद केले, टाईम झाला, बंद केले. पडदा लावले, पडदा लावले.